हां, तर ही वाली गॅलरी अशी आणि ही पुढची साईड आहे, ती मागची साईड होती. खूप जवळ आहे, ही पुढची साईड आहे. इकडं आहे ती किचनची गॅलरी आहे. ही गॅलरी छान आहे बरं का. ही ओपन नाही, ह्याला असं काय म्हणतात मला माहीत नाही, तर टाकून घेतले. आणि तिसऱ्या मजल्यावर कसलं दिसतंय. भीती वाटते पण मला. दरवाजा लावू का? हवा लय जोरात येते बरं का, पण जबरदस्त. माझ्याकडेच आहे, धरा पकडा, पकडा की धरा. अजून काम सुरू आहे. लाव का दरवाजा? पण बसणार इतकी हवा येते जोरात. किचन, बेडरूम, बाथरूम, हॉल. सगळे बुक झालेलं आहे ते मला वाटतंय. येडे आहे का? दुसरीवाले रूम बघायला आलं पाहिलं, काम सुरूच आहे बघा. हा किचन, हे हात नको धुळ आहे त्याला. इकडं आहे ती किचनची गॅलरी आहे. ही गॅलरी छान आहे बरं का. ही ओपन नाही, ह्याला असं काय म्हणतात मला माहीत नाही, तर टाकून घेतले. आणि हां, तर ही वाली गॅलरी अशी आणि ही पुढची साईड आहे, ती मागची साईड होती. खूप जवळ आहे, ही पुढची साईड आहे. अगं 10 रुपयाची वस्तू नाही आहे ही. अजून फ्लॅटचं काम सुरूच आहे. हे वाला बेडरूम आहे, छान आहे बरं का, मस्त आहे. तर काय ठरतंय बघू. काय झालं हो? ही छान आहे ना? ही छान आहे ना? बेसिंगचं हे कधी भेटेल रुमाला आम्हाला माहीत नाही. टॉयलेट आहे, बाथरूम पण असं मोठंसं आहे बघा. आणि हॉल असणार आहे. नळ बसवायचं आहे तर अजून नळाचं काम झालं नाही, पण बेस्ट तर ना. हे दोन रूम मला आवडले की गॅलरी समोर मस्त आहे.
तिकडंच छान होतं, मागचं पाठीमागचं दिसत होतं, पण मेन करून मला सोनूची शाळा दिसावी, जी की <laughs> इथंच आहे खूप जवळ. तर दिसतंय हे मला इथनं मस्त. अगं इथं सांगा आता काय कसा आहे हा फ्लॅट. दरवाजा लावते मी पहिलं, मला तर खूप आवडलंय. हां, पळू नको, पडशील रस्त्यात, आपलं पाण्यात. ते आधी समोरची बघितलेली आम्ही. ए, थांब थांब, इकडे इकडे बघ. ही वाली समोरची बघितलेली आम्ही, पण ही काय आम्हाला पसंत नाही, कारण गॅलरी बाजूला आहे, इथंच पाहिजे समोर. ही आहे बरे. हे ऑलरेडी सगळ्या बुक झालेल्या आहेत त्या. काम सुरू आहे तरी पण बुक झालेल्या आहेत त्या.
ही पण बुक झाली आहे. ही पण बुक झाली.
इथं हा पोर्च भेटतोय. चल, लास्ट फ्लोअरला आहे आम्ही सगळ्यात तिसऱ्या. प्रत्येकाची सगळ्यांच्या सोयीनुसार काम सुरू आहे. हळू. साहेब आमचं गेलं बोलायला.